राष्ट्रीय मतदार दिवस आज पंचवीस जानेवारी आणि राष्ट्रीय मतदार दिवस हा आपण दर दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा राष्ट्रीय मतदार दिवस हा साजरा करत असतो. आणि हा राष्ट्रीय मतदार दिवस आपण दोन हजार अकरापासून साजरा करत आलेलो आहे. राष्ट्रीय मतदार दिवस हा पंचवीस जानेवारीलाच का? कारण आपल्या देशामधील निवडणूक आयोगाची स्थापना पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला झाली आणि त्यानंतर आपल्या पहिले निवडणूक आयोगाचे पहिले आयुक्त सुकुमार सेन यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण स्वतंत्र भारताचे एकोणीसशे एक्कावन्न बावन्नच्या निवडणुका तसेच समोरच्या दोन टर्मच्या निवडणुकासुद्धा ह्या अतिशय चांगल्या प्रकारे पार पडल्या. आणि त्यानंतर आपण ज्या आहे की त्या ठिकाणी या दोन निवडणुकीमध्ये मतदारांनी मतदान मोठ्या प्रमाणावर केलं, त्याचा टक्काही चांगला होता. त्याचा टक्का जर आपण बघितला तर अडुसष्ट ते पंच्याहत्तर टक्के एवढा होता, परंतु दोन टर्मच्या नंतर हा टक्का मतदानाचा कमी कमी होत गेला. आणि आपण जर बघितलं तर दोन हजार अकराच्या दरम्यान खरं तर आपला देश हा युवकांचा देश, जास्तीत जास्त युवक या देशामध्ये आहे, परंतु या देशामध्ये या युवका किती मतदान करतात असा ज्यावेळेस प्रश्न आला त्यावेळेस युवक फक्त वीस ते पंचवीस टक्केच मतदान करतात असं निदर्शनास आलं. आणि सरासरी आपण जर बघितलं तर पन्नास ते पंचावन्न टक्के मतदान हे होते. तर त्यामध्ये युवक आपण जर बघितलं तर पंच्याहत्तर टक्के युवक वर्ग हा मतदान करत नाही आणि मतदान करत नसेल तरी आपल्या देशाचं भ- भवितव्य काय,
लोकशाहीचं भवितव्य काय? तर माजी पंतप्रधान स्वर्गीय डॉक्टर मनमोहन सिंग तसेच राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांनी या ठिकाणी मतदारांना जागरूक करण्यासाठी, त्यांना मतदान करण्यास प्रेरणा मिळण्यासाठी राष्ट्रीय मतदार दिवस साजरा करण्यास सुरू करण्यात आले. पुढील स्क्रीनवर दिसलेल्या ज्या आहे त्या मतदार दिवसाच्या काही प्रत्येक वर्षीच्या ज्या थीम आहेत त्या थीम, तसेच आज पंधरावा मतदार दिवस हा आपण साजरा करत आहोत, त्याबद्दल तुम्हा सर्वांच्या शुभेच्छा.